लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्व प्रकारचे कपडे मिळण्याचे एकमेव दालन, होलसेल आणि कमी दरात उपलब्ध. रजनी ब्रँड पाहताच पसंत होईल. जेंट्ससाठी kurta, jeans, T shirt, pant, formal pant, shirt, sherwani, blazer, ethnic वेअरच्या असंख्य व्हरायटी. किड्स वेअरमध्ये kurta, readymade shirt, pant, blazer, फेट्यामध्ये सत्कारी फेटे, नवरदेवाच्या फेट्यामध्ये असंख्य व्हरायटी. एकदा याल तर पुन्हा इथेच याल. राजेंद्र अशोक पाटुकले, होलसेल कापड व्यापारी. पत्ता: शाहू कॉर्नर, सेवालॉज समोर, इचलकरंजी. 4 दिवसापूर्वी भटक्या कुत्र्यांच्या हल्ल्यात घोड्याच्या मृत्यूची घटना ताजी असतानाच गुरुवारी सकाळच्या सुमारास साईनगर किरण गॅस परिसरात भटक्या कुत्र्यांनी केलेल्या हल्ल्यात माकडाचा दुर्दैवी मृत्यू झाला. त्यामुळे शहरातील भटक्या कुत्र्यांचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला असून महानगरपालिका प्रशासन भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करण्यासाठी पावले उचलणार की नाही, असा सवाल शहरवासियातून विचारला जात आहे. मागील आठवड्यात निरामय हॉस्पिटल परिसरात एका घोड्यावर भटक्या कुत्र्यांनी हल्ला करत त्याचे लचके तोडले होते. त्यामध्ये गंभीर जखमी घोड्याचा मृत्यू झाला. ही घटना ताजी असतानाच गुरुवारी पुन्हा तसाच काहीसा प्रकार साईनगर परिसरात घडला. सकाळच्या सुमारास एक माकड रस्ता ओलांडत असताना दोन भटक्या कुत्र्यांनी त्याच्यावर हल्ला केला. त्यामध्ये दोन्ही कुत्र्यांनी त्या माकडाचे अनेक ठिकाणी चावे घेत लचके तोडले. त्यावेळी रस्त्यावरून जाणाऱ्या काही नागरिकांनी त्या माकडाला वाचविण्याचा प्रयत्न केला. कुत्र्यांना हकलण्यात यश आले तरी जखमी झालेल्या माकडाचा काही वेळानंतर मृत्यू झाला. त्यानंतर मराठा महासंघाचे अध्यक्ष संतोष सावंत, आनंदा मोकाटे, भाऊसाहेब सावंत, दत्तात्रय गवळी, अमोल कांबळे, रवींद्र शिंदे, अजय सावंत आदींनी त्या माकडावर विधिवत अंत्यसंस्कार करत त्याचे दफन केले. या घटनेने भटक्या कुत्र्यांची शहरात दहशत वाढल्याने त्याचा वेळीच बंदोबस्त महानगरपालिका प्रशासनाने करण्याची गरज आहे. अन्यथा ही भटकी कुत्री माणसांचे लचके तोडल्याशिवाय राहणार नाहीत. म्हणूनच महानगरपालिकेने या भटक्या कुत्र्यांचा तातडीने बंदोबस्त करावा, अशी मागणी होत आहे.